चालू आहे दवाखान्यात आता भावा बहिणींनो आम्ही.
चालली बाबा दोघं दवाखान्यात बघा.
रात्रीपासून मला फोनवर फोन सारखं साहित्य, तू ये दवाखान्यात, तू ये दवाखान्यात. तर जाते आता भावा बहिणींनो मी दवाखान्यात. आणि त्यात विषय असा आहे की आई सुद्धा मला म्हणते तू कधी येणार आहे, लवकर ये. बरं म्हणलं येते. आता कसं झालंय माहिती आहे का भाऊ बहिणीनं, आईचं होतं काल ऑपरेशन, पण ऑपरेशन तिचं रद्द झालेलं आहे. कशामुळं तर औषध, ती औषध जी भुलीची इंजेक्शन ही ते काय होते ना, ते काय भेटली नाही, त्यामुळे औषध
औषधं मिळले नाहीत त्याच्यामुळे
ऑपरेशन हे रद्द केलं गेलेलं आहे. आणि मी ऑपरेशनसाठी तर मी इथं आले होते, कारण की ऑपरेशनचं मला भीती वाटते, त्यामुळं माझ्या तेवढा सामना करायची ताकद नाही राहिली. त्यामुळं मी तर साईडला आली होती. आता राजूला ह्यांना सगळ्यांना काय म्हणलं होतं की ऑपरेशन होतोपर्यंत फक्त तुम्ही साथ द्या, ऑपरेशन होतोपर्यंत तुम्ही दवाखान्यात थांबा, ऑपरेशन झाल्यानंतर मग तिथं पुढं म्हणलं मी थांबते, कारण की मला कुठल्या गोष्टीचं भीती बी वाटणार नाही आणि माझ्या छातीवरती दडपण येणार नाही असं त्यांना म्हणणं होतं. पण चला भावा बहिणी, आता सगळ्यांच्याच अडचणी आहेत त्या. आता अडचणी जर आपण आता सध्याची परिस्थिती काय आहे माहिती आहे का, आपल्या अडचणी न बघून समोरच्या माणसाला आपल्याला म्हणजे पेशंटला आपल्याला आधार द्यायचा आहे. पण चला आता मग मी पण ह्या गोष्टी काहीतरी लक्षात घेतल्या की कसं आहे माहिती आहे का, आपल्याशिवाय तर कोणी बघणार नाही, हे तर मात्र खरं आहे. आणि भिवून तर काय होणार नाही. आल्याला जे संकट आहे ना, ह्या संकटाला आहे ना धटपणे राहून आहे ना सामना करावा तर लागणारच आहे. तेवढं धाडस तर माझ्यात नाही बरं का, पण तेवढं धाडस आता मला करावं लागणार आहे. त्या दृष्टिकोनातूनच आता तुम्हाला सांगते मी चाललेले आहे दवाखान्यात, कारण की आईची पण भरपूर अशी अपेक्षा आहे. आणि तुम्हाला सांगते राजूचं ह्याचं पण म्हणणं आहे सारखंच की मला सारखे फोन करतात, तू ये दवाखान्यात, कधी यायची दवाखान्यात, तर येते. आता कसं आहे माहिती आहे का, त्यांचं बी बरोबर आहे. आता राजू पिंकी हे बऱ्याच दिवस झालं दवाखान्यात आहे ती. आता तुम्हाला सांगते त्यांचा 4 महिन्याचं लेकरू, त्या लेकराला आंघोळ पण नाही. तर म्हणलं की या बाबा तुम्ही लेकराला आंघोळ हे घाला, म्हणलं मी येते म्हणलं तिथं. तर आता कसं आहे माहिती आहे का, आईबापाच्या माघारी हा नवऱ्याचा आधार लय मोठा असतो. तसंच आता तुम्हाला सांगते मी तुमच्या दाजीला बोलावलं आहे का खास, तर मला तुम्हाला सांगते खास मला मानसिक आधारासाठीच मी तुम्हाला सांगते तुमच्या दाजीला मी तर बोलावलं आहे.
हो आहे बाबा बहिणी आता काय.
आणि जसं तुमचं कालपासनं दाजी आलं तर तसं मला पण थोडाफार असा मला जीवाला माझ्या आधार वाटतो की बाबा आपलं सुख दुःख, परत तुम्हाला सांगते जे आपल्यावरती बेततं हे आपलं काळीज फुगतंय, हात थरथर कापतंय, तर हा हातपाय थरथर कापतंय, आपल्या दुःख नाही तर हे आपण आपल्या नवऱ्याला सांगू शकतो. आणि त्यात आपल्या तुम्हाला सांगते आपला नवरा पण म्हणजे माझा जे नवरा आहे ना हे मला सपोर्ट करू शकतो. आता काल मला कालपासून आल्यापासून मला म्हणतात की तू दवाखान्यात चल योगिता, दवाखान्यात चल, तुझी जर तब्येत बरोबर असेल तरच तू मामीला चांगल्या पद्धतीनं बघू शकते किंवा तू त्यांना आधार देऊ शकते, असं तुमच्या दाजीचं म्हणणं आहे.
मग काय अर्थ
तर तुमच्या दाजीचं पण मला म्हणणं पडतंय. पण इथं कसं आहे माहिती आहे का, लय लांब तक इथं दवाखान्याचा काय प्रसंगच नाही, लय लांब लांब दवाखाना आहे त्यामुळं. आणि त्यात आमच्याकडे गाडी पण नाही भावा बहिणींनो, गाडी झाली आमची काय गेलं आपल्या गाडीचं
हे गेला त्याचा बेस्ट ही गेला बँडेज गेला गाडीचा बँडेज.
गाडीचा बँडेज गेलाय, त्यामुळे तुमचं काही दाजी गाडीनं आलं नाही तर इष्टीनं आलेलं आहे. तर त्यामुळे आता आपला हा प्रवास आहे आईपर्यंत इष्टीच आहे.
इष्टी चालू का भाऊ बहिणी?
आता मला इकडचं तर काय माहीत नाही खरं सांगायला गेलं तर तुम्हाला. इकडं ज्यावेळेस मी पैशाचे ॲडजस्ट करायला आले होते ना त्यावेळेसच माझं इतकं हाल झाल्यात ना मी सांगू शकत नाही. पण माझा हाल आईसमोर काहीच नाही, माझ्यापेक्षा जास्त हाल ही माझ्या आईचं चाललेलं आहे, तर ती पण मला काय बघू वाटा नाही. तुम्हाला सांगते आता हाल म्हणजे कसं, ती मला सकाळी फोनवर बोलली तर रडते भावा बहिणी, तिला सहन व्हाय नाही त्या काही गोष्टी, कारण की इतक्या मोठ्या दवाखान्यात ती कधी राहिली नाही, एवढा हाल पण तिचं कधीच झालं नाही. तर पण ती म्हणतात ना काय त्याला म्हणते ती तुम्हाला सांगते, ज्याचं मागं मोहरं काय जास्त बघणारी आहे ती नाही असं नाही बरं का, बघणारी आहे ती, मी काय म्हणणार नाही कुणी बघत नाही, बघते ती. पण लय ते लय तुम्हाला सांगते जिंदगीभर कायमचं किंवा लय लय ते जास्त दिवस कुणी बघू शकत नाही, कारण की प्रत्येकाला हे आपापलं परपंच आहे, तर प्रत्येकाला आपल्या आपल्या अडचणी आहेत त्या ह्या अडचणी बघून त्यांच्या अडचणी तारून जी ते माणूस ज्या त्या पद्धतीने बघायचा प्रयत्न करते, कंटिन्युअली कुणी बघू शकत नाही. मग तुम्हाला सांगते तिच्या जीवाचं पण हाला अपदा चालली, म्हणते मला सकाळी म्हणत होती की मला लय त्रास होतोय अगं, मला सहन व्हायला, रडत होते. तर तिला म्हणलं रडू नको, रडून काहीच होणार नाही म्हणलं. जेवढे पेशंट आहेत ना तेवढे तुम्हाला सांगते रडते ती, धटपणे उभा राहते ती. तिला म्हणलं की तू जर रडून हारशील ना तर म्हणलं जिंदगीत काहीच म्हणलं तू मिळवणार नाही, म्हणलं तुला ह्याचा सामना करायचा आहे. आम्ही फक्त तुला मानसिक आधार देऊ शकतो, पण दुखण्याला हरवायचा हा काम म्हणलं तुझं आहे, लढा हे तुलाच लढावा लागणार आहे, मानसिक आधार फक्त आम्ही देणार आहे. आणि तिचा जी लढा आहे ना तिचा दुखण्याबरं आहे, आणि तुम्हाला सांगते आपला सुद्धा लढा आहे ह्या दुखण्याबरच आहे तिला साथ देण्याचा.
हा
तर असंच आहे. मी लय भीती भाऊ बहिणी, माझ्या मनात इतकी भीती आहे ना, इतकी भीती आहे ना, माझा बीपी अक्षरशः वाढतोय, मला एवढी भीती वाटते, माझं काळीज असं डांडरून जाते. पण आता आपल्याला ही भेटण्याची वेळ नाही, खंबीरपणे राहून ही साथ देण्याची वेळ आहे. तर तीच आता मी चला आता तुम्हाला सांगते, मग ज्या टायमाला मी इथं पैशाचे ॲडजस्ट करायला आलते ना त्या टायमाला तुम्हाला सांगते विखे पाटील म्हणून तिथनं नगरपासून साधारणपणे 17-18 किलोमीटर दवाखाना आहे, तिथनं बस आहे, त्या बसनं मी नगरच्या स्टँडवरती आले. नगरच्या स्टँडवरती आल्यानंतर मांडवगण श्रीगोंदा गाडी ही 3 वाजता होती. मग मी इथं न उतरता मी डायरेक्ट श्रीगोंद्याला उतरते. साधारणपणे 2:15 2:30 वाजता मी गाडीमध्ये बसले. तिथनं एवढा लांबचा प्रवास आहे नाही, लांबचा प्रवास आहे. पण आता लांबचा प्रवास आणि जवळचा प्रवास हे म्हणून आपल्याला चालणार नाही, आपल्याला जावं तर लागणारच आहे. आता आपला हातपाय धीट आहे तर थोडाफार त्रास होणारच आहे आपल्याला, तर त्रास हे आपले तर होऊ दे आपल्याला आपल्या आईसाठी त्रास, काही अडचण नाही.
हो, तेवढं तेवढं हा एवढं तेवढा तास होणार नाही भाऊ बहिणीनं काय सांगायचं, एवढा तेवढा तास होणार आहे.
त्यात तुम्हाला सांगते सकाळी मला राजूचा पण फोन आला. आत्ता हो का, आता बी मला राजूचा फोन आला, मी फोन उचलते कारण की औषध गोळ्या मेडिकल आणायला गेलेला आहे, ते मला पैसे पाठव म्हणतोय, पण थांबा त्याला बघू द्या. राजूचा फोन आला होता भाऊ बहिणीने, त्याने मेडिसिन घेतले औषध गोळ्या.
राजूचा फोन आता औषध गोळ्या आता घेतल्या बाबा
त्याला 302 रुपये झालं होतं, 302 रुपये पाठवलं. आता भावा बहिणींनं डागदागिने तर सगळं ठेवून गोल्ड लोन करून तिथं पैशाचं ॲडजस्ट केलेलं आहे. माझ्या खात्यावरती तुम्हाला सांगते, माझं जे यूट्यूबचं काय पेमेंट आलं होतं किती साधारणपणे तुम्हाला सांगते 7-8 हजार रुपये आलेलं होतं. 2 का 3 महिन्याचं काहीतरी पेमेंट होतं. ती पेमेंट आणि आमचं जे घराचं पैसे मी तुम्हाला सांगितलं होतं सेविंग करून आम्ही जे ठेवलं होतं घर आम्हाला जे बांधायचं, म्हणजे घर म्हणजे काय मला मोठं घर बांधायचं नव्हतं. जी पडझड जी झालेली आहे ना, ही पडझड तुम्हाला सांगते आम्हाला दुरुस्त करायची होती. ही घराचं पैसे पण माझ्या खात्यावरती होतं.
दुरुस्ती करायची होती. हा,
तर आता मी त्या पैशांचा किंवा ह्याचा मी याला विचार नाही करायचा, मला फक्त यातून आहे ना आईला बाहेर काढायचे होता होईल एवढं तर पुरेपूर प्रयत्न चालू आहे. तर आता जवळ सुद्धा तुम्हाला सांगते, जवळ आसपास पैसे बी काय राहिलेलं नाही. तर आपली फाईल बी तयार झाली ना, फाईल जर तयार झाली ना तर तुम्हाला सांगते जी मेडिसिन आहे ना, ही मेडिसिन आपल्या दवाखान्यातर्फे भेटते, पण त्यांनी फाईल पण लवकर तयार केली नाही. ती फाईल कशी तयार करते तुम्हाला सांगते, ऑपरेशनच्या आदल्या दिवशी आपल्याला ती फाईलीचं देते, तवर आपलाच खर्च. मग आतापर्यंत कितीतरी मेडिसिनचं पैसे झाले ते, कितीतरी हे झाले ते, पण आता करणार काय भाऊ बहिणी, न इलाज आहे यातून आपल्याला आईला बाहेर काढायचं आहे. आई रडते, तिला सहन व्हायना त्या काही गोष्टी, ते आपल्याला बी बघवा नाही. आणि माझ्या डोळ्यासमोर ह्या गोष्टी घडल्या की मला सहन व्हायना नाही, मी माझं पूर्णपणे असं खच्चीकरण होत आहे. त्यात तुम्हाला सांगते राजूच्या लेकरांचं सुद्धा खरं खरं सांगायला गेलं ना, राजूच्या लेकरांचं पण लय हाल चालल्यात बरं का. डोळ्यानं बघते मी, 4 महिन्याचं लेकरू त्याचं पण हाल चाललेलं आहे. तर इथं मायरू आहे, आता मायरू चालली इथं पोरींबरं शाळेत.
शाळेत चालली आता बाहेर.
आता पोरींचं बी म्हणणं आहे, आता कसं आहे माहिती आहे का, मायरू आहे खेळकड भावा बहिणींना. त्यात अपूर्वाचं शिवण्याचं म्हणणं काय आहे की आम्हाला शाळेत बसू द्यायची नाही, भांडणं करल, हे झालं ते झालं. तर त्या पोरींना बी मी समजावलं की जाऊ द्या म्हणलं, नाही भांडणं करायची, तिची मम्मी पप्पा येणार आहे ती. तर राजूला आणि पिंकीला आज घरी यायचं आहे, तर या म्हणलं त्यांनी, कारण की मला सकाळी पिंकीचा राजूचा फोन आला की त्यांचं म्हणणं होतं की आम्ही घरी येतो आज, तर या म्हणलं, कारण की घरी ह्याच्यासाठी यायच्यात की लेकराला ह्याला आंघोळ घालावीच लागणार आहे भाऊ बहिणीनं.
आंघोळ बरेच झालं. हा,
किती दिवस बिघडले आंघोळीचं त्या लेकराला तर ठेवायचं.
ते बाळाला आंघोळ आता बरेच दिवस झाले.
आता दवाखान्यात पाणी येत होतं, गरम पाणी येत होतं. इकडून शिवण्याने पण आवरलंय शाळेचं. मायरा ए बाबा इकडे आहे का? आता तुम्हाला सांगते पुरी न इलाजा नको आहे पुरींना बी तिला शाळा आव आ आता तू म्हणते ना बसू देणार नाही म्हणून शाळेत. अगं म्हणजे सांगायचं सरांना आमचा असा असा प्रॉब्लेम आहे म्हणून.
हा हा,
आता पिंकी आणि राजू येतोपर्यंत भाऊ बहिणींना हे करावं लागल.
बाहेर तसं नाही कोण. हा,
एसटीनं काय मी हिची आपदा करू शकत नाही मायरेची.
माहेरी लहान आहे, तिला कळत नाही.
बाबा इकडे आहे का? किती खुश झाली, न्यायची नव्हती तेव्हा लय नाराज झाली होती.
इकडे तिला शाळा न्यायची आहे, माहेरीला शाळा सोडायची आहे.
तर आता चालवली अपूर्वाने ह्यांनी शाळेत.
माहेरीला शाळा सोडायची बाबा बहिणीला.
तर जा म्हणलं फक्त तिची मम्मी पप्पा येतोपर्यंत न्या म्हणलं हिला, तिची मम्मी पप्पा येणार असायची, मम्मी पप्पा यायची ती बाळ आहे.
हा तवर थांब. आणि तिथं आहे का नाही पोरांसंग भांडणं करू नको, नीट राहा. अपूर्वा वहिनीला शिवण्या वहिनीला त्रास देऊ नकोस. हं? मी चालली आता आईकडे दवाखान्यात. हं? आपल्या आईकडे चालली मी. हा बरं का मामी? मग स्वामींना म्हणा आमच्या लवकर बरे हो द्या स्वामी. म्हण म्हण की स्वामी राया लाजू नकोच की, इकडे उठ उठ म्हणा स्वामी राया
की स्वामी समर्थ बोल की, हसू नको, बोल.
स्वामी राया
माझ्या आईला लवकर बरं करा.
म्हण माझ्या लवकर बरी करा.
नीट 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 माझ्या आईला लवकर बरं करा.
सांग की म्हणून. हात जोड, हात जोड की, जसं करते हात जोडायचे.
आम्ही लवकर येऊ म्हणा तुमच्या दर्शनाला
लवकर.
आईला घेऊन.
तुझा एक डबा भरू का दोन?
तुझा एकच भर डबा, तुझा डबा, माझा डबा एक भर, मग माझं झालं की
एकाच भरा. तर चला आता पोरी पण चाललेल्या आहेत शाळेत. आता मी पण हाय असं सोडून चालली.
अभ्यास करायचं बरं का मायरू.
ए नीट बस मायरा.
नीट बसा, नीट बसा.
माझी पण तब्येत एकतर बरोबर नव्हती, पण काल तुम्हाला सांगते गोळ्या खाल्ल्यापासून जरा घशाला माझ्या फरक पडलेला आहे. तुमच्या दाजीने पण काल त्यांच्याकडे गाडी नव्हती, इथनं 1-1.5 किलोमीटर गाव आहे, ती चालत गेलं, चालत जाऊन तुम्हाला सांगते ते मला गोळ्या घेऊन.
काल बाबांनी चालत गेलो, गोळ्या आणल्या, आता काय
आता हाय असं मी पण पसार आता डबा करून घेऊन जायचं म्हणलं तर डबा करून घेऊन गेली असती बरं का, पण इतका वेळ नाही माझ्याकडं, मला इथनं निघावं लागलं लवकर. कशामुळं? कारण की मला एसट्या सापडत नाही त्या पहिली गोष्ट तर लवकर एसट्या घावत नाही लवकर. एसटीने प्रवास करायचा म्हणल्यानंतर ना लय अवघड आहे, भरपूर अशी गर्दी असते. आता इथं मला एसटी स्टँडवरती जाऊन थांबावं लागेल, इथं एवढी अशी सोय नाही एसटीची, लवकर एसट्या येत नाही ते इथं. तर चला असं आता राजूला बी पैसे पाठवले गोळ्या औषधं घेण्यासाठी. तर असू द्या भाऊ बहिणींनो, जितकं होईल इतकं तर मी पुरेपूर करायचा प्रयत्न करते या, आणि त्या प्रयत्नाला यश यावं ही स्वामीचरणी माझी प्रार्थना आहे.
कुठपर्यंत पोहोचतोय तेवढं यश यावं. हा
आणि काय लोक आहे काय नवनवीन आयडिया ओपन करून मला त्रास देण्याचं त्यांचं काम चालू आहे, पण तुमचा त्रास असाच राहू द्या. फक्त मला आहे ना सध्याची परिस्थिती बघून, सध्याची वेळ बघून तुम्ही मला जितका त्रास द्यायचा इतका त्रास करा. आणि सगळ्यांनी मग माझ्या आईसाठी प्रार्थना करा, लवकर माझी आई बरी होऊन यातनं बाहेर निघू द्या भाऊ बहिणींनो. बाकीचं पुढं का भाऊ बहिणींनो कसं आहे माहिती आहे का, माझी आई आहे अशी जरी तुम्हाला सांगते खाट बसून राहिली किंवा खुर्ची बसून राहिल्या तर आमच्या आईचा आम्हाला आधार राहील, ह्यासाठीच एवढी पळापळी चालली. शेवटी देवावरती तर सगळं सोडलेलंच आहे, स्वामींवरती. देव तारणारा आणि देवच मारणारा आहे. आता हे इथून देवाने ठरवायचं काय करायचं आणि काय नाही करायचं. तर आपला प्रयत्न हे आपला प्रयत्न चालूच आहे. पूर्णपणे माझं खच्चीकरण झालं होतं, पूर्णपणे माझं खच्चीकरण झाले, पण आता ह्यातून सुद्धा मी उठली आणि ह्याच्यातून सुद्धा काय ना मला तुम्हाला सांगते लढायचंय, तुम्हाला सांगते स्वतःला सावरून तिथं आईला सावरायचंय, ह्या गोष्टी करायच्या त्या. तुम्हाला सांगते आधार ही नवऱ्याचा असतो, त्यामुळे तुमच्या दाजीला पण मी माझ्या आधारासाठी मी बोलावलेला आहे.
आणि जसं तुम्हाला सांगते दवाखान्यात काय मला सहसा जास्त व्हिडिओ काढायला मला जमत नाही, तर कारण की मी जर दवाखान्यात असला तर आई मला हलवू देत नाही. आई ही लय माझा मोठा आधार करते. आई मला पिंकी पण तुम्हाला सांगते, पिंकी पण घरी यायचं म्हणलं ना तर पिंकीला आईला असं वाटतं की, कारण की कसं आहे माहिती आहे का, आई उचलत नाही, आई एका जागेवरती झोपून आहे, आई उचलत नाही कोणाला. त्यामुळे पिंकी झालं किंवा मी झालं ना, तिला लहान लेकरासारखं तुम्हाला सांगते उचलून तिच्या सगळ्या गोष्टी आम्ही करतोय. असू द्या, तिच्यावरती वेळ आहे म्हणून ह्या गोष्टी कराव्या लागतात. तिचं जर हातपाय चांगला असतं तर ह्या गोष्टी आपल्याला कराव्या नसत्या लागलं. आणि देव आपल्याला आशीर्वाद देणार आहे. तुम्हाला सांगते तिच्या आत्म्यातून जी आशीर्वाद आपल्याला येणार आहे ही आपल्याला लागणार आहे. तर कुणाचं बी भलं करावं, कुणाचं बी चांगलं करावं, शेवटी ती जन्म देते आपली आई आहे. तर करायचं हे आपल्याला गावासाठी नाही करायचं, करायचं हे आपल्या आईसाठी करायचं आहे. आणि पुरेपूर प्रयत्न करत राहणार आणि ह्या प्रयत्नाला पण यश आपला देव देणार. तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या आशीर्वादामध्ये सुद्धा दिसते की तुम्ही आशीर्वाद देताय, जी तुमच्या कमेंट आहे ह्याच्यातून सुद्धा बळ भेटते भावा बहिणींनो. आता काय असेल तसे बोलायला लागल्यानंतर ना काय काय टायमाला मला कमेंट बॉक्स बंद करावं लागतं, कशासाठी, कारण की डोक्यावरती लय परिणाम होतोय. तर चला आता निघते मी ह्याच्यातून, आता ह्या पोरीला शाळेत पाठवते.
आता हे ठेवा मम्मीला. हा,
तर असू द्या, शेवटी स्वामी आहेत, स्वामी म्हणल्या तर भिवू नको, मी तुमच्या पाठीशी आहे.
स्वामी येते सारी सारी
हाय सध्या परीक्षा चालू, भरपूर अशी कठीण परीक्षा चालू आहे. आणि कठीण परीक्षा पण आली पाहिजे जीवनात, त्यातून तर खरा संघर्ष असतो आपला. आणि आता सध्याचा जे संघर्ष आहे ना, संघर्ष लय मोठा आहे आपला. जिंदगीभर लढण्याचा हे संघर्ष चालू आहे. यातून आपल्याला देव पण मार्ग दाखवतोय, देव मार्ग देतोय. देवाची पण आपल्याला साथ आहे, तर देवाची साथ अशी देणार. आणि जे आपले काय भाऊ बहीण चांगला विचार करणार आहे त्यांचा बी आधार आहे आपल्याला. तर असू द्या, चालली आता मी परत अजून दवाखान्यात. आईच्या आधारासाठी मी चालली, माझ्या आधारासाठी माझा नवरा आलेला आहे आणि माझ्या आधारासाठी तुम्ही पण आहे भावा बहिणीनं. तर असा तुमच्या सपोर्ट राहू द्या, असा तुमचा आधार राहू द्या. तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. पहिली गोष्ट तर ज्यांना बी बीपी असेल किंवा काय असेल ना, आणि अजून बी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, कुणाच्या हातापायाला मुंग्या येत असतील, कुणाचा हातपाय थरथर कापत असेल, कुणाचं डोकं दुखत असेल, तर त्यांनी लवकरच्या लवकर जाऊन तुम्हाला सांगते डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, असं माझं वैयक्तिक मत आहे. तर माझं सुद्धा डोकं लय दुखतंय, माझं सुद्धा डोकं तर माझं किती दिवस झाले CT scan करायला सांगितलं डॉक्टरांनी, पण पैशांच्या काय अडचणीमुळं किंवा आता सरकारी दवाखान्यामध्ये सुद्धा सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत त्या वाटतं CT स्कॅनच्या.
बरेच दिवस झाले, बरेच बरेच दिवस झाले. एक वर्ष होत आले.
पण ज्यावेळेस आता आईला आपण ह्या दुखण्यातून बाहेर काढलं त्यावेळेस मी माझं सुद्धा बघणार आहे, माझं सुद्धा डोक्याचं CT scan करून घेणार, कारण की मला सुद्धा भरपूर असा डोक्याचा त्रास होतो. आणि माझं जे आहे ना, मला प्रत्येक वेळ आहे ना प्रत्येक गोष्टी अशी भीती वाटते, भीती निर्माण होती. तर चला आता मायरू हे चाललेले आहे दवाखान्यात, अपूर्वाचा ह्यांचा आवरलेला आहे, पोरीला शाळेत पाठवून आता मी पण निघते.
बाहेर झाली शाळेत आता.
तिच्या म्हणजे पूनमताईच्या घराला कुलूप लावून, ते कोण कुलूप लावून चावी कुणा तेल बाहेर होते की. तर चला मग.
बाहेर वाटली.